नमस्कार सगळ्यांना. झालं का जेवण सगळ्यांचं? या लाईव्हला. काय याच्यावर
निवड.
थंडी पण लागते गेलेच.
पप्पा जास्त कपडे बंदच ठेवायचे. बाहेर कोण जायचं?
बोट नाही मोडू इदुळा.
इथून का नाव आहे.
वरती जा ना बाळ, वरती जा ना.
छान.
जा वरती, वरती जा. ते ब्लँकेट खाली घाण होते. हो वरती जा, वरती वरती जा, वरती जा.
पण मी झोपले. लहान आहे का ग तू? जाय ना वर.
तू बस ना शांत, मी सांगते ना तिला.
वर येते. हळू.
किती पसारा करून झोपते, हळू ना.
याला पाठव बरोबर.
जा बर तू बी वरती.
सॉरी, इकडं बस.
शांत बस. आला आहे का?
बघते फक्त. नीट संपवलं. हम्म.
नाही बाई,
मग त्या अर्ध्यात कट होईल.
दीड जीबी आता टाकले बाळा, इतक्या पटकन कसं काय संपणार? एकदा कट कर नीट कर.
बघा की एकदा किती गेलं.